नमस्कार मंडळी, चित्राज लाईफ डायरीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. सक आज आमचा अचानक प्लॅन झाला की अलिबागला यायचा, तर आम्हाला स्टेसाठी जागा पाहिजे होती. तर आमच्या फ्रेंडने आम्हाला ही प्रॉपर्टी एक सजेस्ट केली, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. रोनीज बीच रिसॉर्ट नावाचं हे आहे, विल्ला आहे. पण त्यांचं कॅन्सल झालेली बुकिंग, तर आम्हाला एक त्यातला एक छोटासा रूम दिला आहे. तर मी तुम्हाला ते दाखवते आणि आम्ही काय काय एन्जॉय करतो तेही तुम्ही बघा. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण माझे व्हिडिओ जे जे नवीन नवीन येतील ते तुम्हाला लगेच कळतील. चला तर पाहूयात. आम्ही आलो आहोत रॉनीज बीच कॉटेजला.
आधी मी तुम्हाला बोलली रोनीज बीच रिसॉर्ट, त्यासाठी सॉरी, ही रोनीज बीच कॉटेज आहे.
ॲक्च्युली हा आहे ना विला आहे.
इकडे आजूबाजूला पूर्ण अशी नारळाची झाडं लावली आहेत आणि तिथून असा हा रस्ता केलाय आणि त्याचं मस्त असं त्यांनी मेंटेन केलंय.
इथे बसून मस्त असे फोटो काढू शकतो आणि खाऊ शकतो, काही गप्पा मारू शकतो,
इकडे जेवणाचं आहे. इकडे जेवणासाठी आणि नाश्ता करण्यासाठी हे असं बनवलेलं आहे.
इथे नाश्ता करू शकतो. पण इकडे नाश्ता जेवणाचे वेगळे चार्जेस आहेत, ते इन्क्लुडेड नाही आहेत. बघू आपण नाईटला हे अजून छान वाटेल, वरती लाइटिंग लावले तर.
हा संपूर्ण हा विल्ला आहे आणि त्यातलाच आम्हाला रूम राहायला दिला, कारण कॅन्सल झालं होतं बुकिंग म्हणून.
इकडे खाली आणि वरती अशी रूम आहे. आम्हाला वरचा रूम दिला होता. पूर्ण विलाच आहे. तर तुमची फॅमिली असेल इकडे तर येऊ शकता. टेरेस पण आहे. टेरेसच्या इथून आम्हाला इथे दोन रूम होत्या आणि त्याचं बाथरूम एकच होतं, वॉशरूम आणि पण विला आहे त्यामुळे आम्ही ऍडजस्ट केलं. आणि हे असे छोटे रूम होती, म्हणजे दोन तीन जणांसाठी ठीक होती ही रूम. आणि असं खिडकीतून समोर असे आंब्याची झाडं वगैरे लावलेली दिसत होती. आणि हे टेरेस होतं. आणि जर तुम्हाला पूर्ण विला घ्यायचं तर तुम्ही विला सुद्धा घेऊ शकता, किंवा नाहीतर त्यातले सिंगल सिंगल रूम जर तुम्ही तीन चार जण असाल तर तसं ते तुम्हाला देतात. आणि आमच्याकडून सोळाशे रुपये घेतले होते एका रूमचे. इकडे असं वरती बसायला सुद्धा आहे. इकडे वरती बसून सुद्धा तुम्ही तुमचा टाइम स्पेंड करू शकता.
तर आता आम्ही निघालो आहोत रेवदंडा बीचला जायला. तर बघू आपण किती लांब आहे रेवदंडा बीच इकडून, तुम्हाला दाखवते. अगदी आमच्या होमस्टेपासून जर गाडीने तुम्ही आलात तर दोन मिनिटावर आहे आणि चालत आलात तर सात मिनिटं अंदाजे लागतील, पाच ते सात मिनिटं. आणि आता आम्ही सनसेट होणार आहे तेव्हाच आम्ही इथे पोहोचलो आहोत. तर बघूया व्ह्यू.
हा आहे व्ह्यू बीचचा.
गाडी बसली. समोर आहे तो रेवदंडा किल्ला आहे आणि इथून असं ह्या साईडला जो समोर दिसतोय तो कोरलाई किल्ला आहे.
आणि आम्ही चाललो आहोत बीच.
हे चालले बीचवर.
एकदम शांत असं वातावरण आहे आणि समोर असा हा समुद्र आणि सनसेट पण आता होत आलाय. तर हे बघा, खूप छान वाटतंय आणि पब्लिक काय एवढी नाहीये. हे बघा, मस्त सूर्याची अशी किरण पडतात तोंडावरती आणि एकदम शांत वाटतंय, भारी वाटतंय. आणि पाणी खूप पाटी आहे. जर आपल्याला अशी शांतता पाहिजे आणि असं पटकन कुठेतरी मुंबईच्या जवळच आपल्याला यायचं आहे तर आपल्याला अलिबाग लगेच आठवतं की आपण अलिबागला लगेच येऊ शकतो. म्हणजे जास्त काय तास लागत नाही आपल्याला इकडे यायला आणि आपल्याला आपण बाय रोड पण येऊ शकतो किंवा बोटने सुद्धा येऊ शकतो आणि लवकर आपण इथे पोचतो. प्लस आपल्याला बीचवरती फिरता येतं, प्लस आपल्याला नाही निसर्गासारखं कुठलं कॉटेज वगैरे असं निसर्गरम्य वातावरणामध्ये राहायचं असेल आणि तसे काही इथे होमस्टे वगैरे आहेत, तिथं आपण राहू शकतो. तर आपल्याला अलिबागच आठवतं. आणि आपल्याला बाकी कोकणात वगैरे जायचं झालं तर आहे चांगलं, पण आपल्याला एवढंच की तेवढा टाईम पण लागतो तिकडे पोहोचायला, त्या ट्रॅव्हलिंगमध्येच आपण थकून जातो. इकडे कसं आपल्याला दोन दिवस सुट्टी असली की आपण पटकन अलिबागला येऊन दुसऱ्या दिवशी निघूसुद्धा शकतो. तर छान वाटतं पण इकडे येऊन पण अलिबागला.
नागेशचे फ्रेंड भेटले, तर नागेश बघा इथे बीच वरती क्रिकेट खेळतोय. तुम्ही बीच वरती क्रिकेट सुद्धा खेळू शकता.
तर मी सुद्धा क्रिकेट खेळत होती, पण माझ्या काही एक पण बॉल बॅटला लागत नव्हता, म्हणून ही लोक हसत होते.
आता तरी मार.
तर आता नागेशचा फ्रेंड इथेच बाजूला राहतो, तर तिकडे ना पोपटी बनवत आहेत. म्हणजे ही पोपटी आहे ना, हा प्रकार अलिबाग म्हणजे रायगड पट्ट्यामध्ये जास्त केला जातो.
बोलता बोलता लाईटच गेली. चिकनला चांगलं असं त्यांनी मॅरिनेट करून त्यानंतर ते मडक्यामध्ये टाकलं जातं आणि त्यासाठी आपलं जाड मीठ लागतं. आणि मडक्यामध्ये तसंच शेंगा आणि अंडी आणि चिकन असं हे शिजवलं जातं. आणि त्यामध्ये पोपटी मेन गोष्ट असतं ते भांबुर्ड्याचा पाला, आणि भांबुर्ड्याचा पाला हा जास्त करून रायगड पट्ट्यात जास्त भेटला जातो, म्हणजे अलिबागला वगैरे, तर तिकडे जास्त करून हा पोपटी हा प्रकार केला जातो. तर ते आता सगळं मडक्यामध्ये टाकतात आहेत. आता वरच्या बाजूला पूर्ण असा साईडून साईडून भांबुर्ड्याचा पाला सुद्धा भरतात आहेत.
दोन्ही मडक्यामध्ये ते भरले आहे आणि मडके असे उकडी ठेवून त्याच्यावरती आता सगळं जाळ करायला टाकणार आहे. सगळं असं लाकडं वगैरे, गवत वगैरे टाकून मग ते जाळणार आणि त्या जाळण्यावरतीच ते शिजलं जातं आतले चिकन आणि अंडी वगैरे. हे असंच लावलं जातं पूर्ण असं लाकडं आणि आता त्याच्यावरती गवत टाकून असं जाळणार आणि मडक्याच्या साईडून जास्त आपल्याला आग गेली पाहिजे. अशा प्रकारे ते आतलं चिकन वगैरे, अंडी आणि शेंगा त्या मडक्यामध्ये शिजल्या जातात. त्यासाठी खूप जाळ लागतो. आपली पोपटी झाली आहे. तर आता आपण ते मडके आणि साईडला करतोय आणि मग आपण त्यातलं काढणार आहोत.
टाक.
हा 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 एक नंबर.
कडक कडक.
काय गेला रे?
हॅलो हॅलो धर, हॅलो.
हा मी टाकतो.
काय चपले
अशी नाही टाकत ते इकडे मी करतोय.
घे घे
टाक टाक टाक. ए ए लकडी लकडी अरे पटकन टाकायचं असं काम करते लगेच.
अरे कुठं हा काढ दलिद्र्या काढा. उलटी कर, डायरेक्ट उलटी कर.
थांब रे, थांब.
हे बघितलं, पूर्ण शिजलेलं आहे आतमध्ये मडक्यामध्ये.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता आम्ही मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो. रात्री आम्ही पोपटी जराशी खाल्ली आणि मग झोपलो. तर आता आम्ही फिरायला जातोय, तर कुठे जातोय ते तुम्हाला मी दाखवते, चला तर पहा. आम्ही आलो आहोत बिर्ला मंदिरला अलिबागच्या. तिकडे मोबाईल कॅमेरा वगैरे काही अलाउड नाही आहे. आम्ही बिर्ला मंदिरला गेलेलो, खूप सुंदर असं मंदिर आहे, पण आम्हाला फोटो नाही काढायला भेटला ना व्हिडिओ काढायला भेटलं, पण खूप छान आहे. तुम्ही एकदा जर इकडे अलिबागला आलात तर नक्कीच तिकडे जाऊन या. खूप छान असं मंदिर आहे आपल्या गणपती बाप्पाचं. तर आता आम्ही बघू दुसऱ्या प्लेसला चाललो आहे कुठेतरी, तर मग मी तुम्हाला दाखवते.
एकदा आम्ही रेवदंडा बीचवर येऊन नारळ पाणी पियालो आणि सकाळ सकाळ होती त्यामुळे खूप शांत होतं आणि असंही शांत होतं, जास्त पब्लिक नसतेच इथे.
आता आम्ही आलो आहोत ते आहे आई एकविरा देवीचं माहेरघर.
आम्ही जे इकडे आलो आहे ते आहे एकविरा आईचं उगमस्थान, म्हणजे हे माहेरघर आहे. इकडे एकविरा आईचा उगम झाला असं म्हटलं जातं. आणि आम्हाला माहिती कसं तर आमचा मित्र इकडचाच गाव म्हणजे गाववाला आहे, त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी माहिती पडल्या. तर आम्ही म्हटलं चल जाऊन येऊया, आपण बघून येऊया, म्हणून मी तुमच्याबरोबर हे शेअर केलं.
आता आम्ही आलो आहोत ते आहे शीतला देवीचं मंदिर. आणि शीतला देवी म्हणजे आपल्या एकविरा आईची बहीण असं म्हटलं जातं. तर आता आम्ही इकडे दर्शनाला आलो आहोत आणि एकाच लाईनीला आहे. आतमध्ये आम्ही जाण्याआधी इकडे पाय धुतोय. एक छोटीशी अशी तळी आहे त्याच्यामध्ये.
होय.
हे आहे आपल्या शीतळा देवीचं मंदिर. आतमध्ये जाऊन खूप प्रसन्न असं वाटतं. आता आम्ही आलो आहोत ते आहे भगवती देवीचं मंदिर. ही पण आपल्या एकविरा आई देवीची बहीण मानली जाते आणि हे जुनं मंदिर होतं आणि खूप छान होतं. तर आता आम्हाला लागली आहे भूक आणि आम्ही आता निघालोय. बघू काहीतरी खाऊ. अलिबागला आलोय आणि मासे.
आता आम्ही जेवायला आलो आहोत हॉटेल समाधानमध्ये आणि हा बसलाय. आमचं जेवण आलंय. सुरमई थाली घेतली आहे मी. पीस बघा तेवढ्या हातात सुरमई चिकन थाली कोल्हापुरी. तर आता आमचं जेवण झालं, आता आम्ही निघालोय मुंबईला जायला. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चित्रा's लाईफ डायरीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.